सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
नळवाडी येथे क्षेत्रीय किसान गोष्टी अंतर्गत आडसाली ऊस पीक उत्पादन वाढ चर्चासत्र उत्साहात. नळवाडी सावंतपूर तालुका पलूस येथे तालुका कृषी अधिकारी कार्यालय पलूस, आत्मा व ग्रामपंचायत सावंतपूर यांच्या संयुक्त विद्यमाने क्षेत्रीय किसान गोष्टी अंतर्गत आडसाली ऊस पीक उत्पादन वाढ याविषयी चर्चासत्र व मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक प्रशांत पाटील आत्मा यांनी केली. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर शांतिकुमार पाटील, ऊस तज्ज्ञ एस व्ही ॲग्रो व अजित पडळकर स्पीक फर्टिलायझर यांनी ऊस पिकाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. प्रकाश कुंभार, उपविभागीय कृषी अधिकारी विटा यांनी कृषी विभागाच्या योजनांविषयी माहिती दिली. पलूस तालुका कृषी अधिकारी संभाजी पटकुरे, मंडळ कृषी अधिकारी संजय कुमार खारगे, सरपंच प्रल्हाद जाधव, उपसरपंच अनिल सावंत, सावंतपूर गावचे कृषी सहाय्यक नयना यादव, कृषी पर्यवेक्षक उदय दोंड, कृषी सहाय्यक गीतांजली रक्टे, रुपावली कुंभार, कविता कोळी, पुष्पा शेळके, आकाश शेट्टे, पूनम जाधव, संतोष चव्हाण व गावातील पुरुष व महिला शेतकरी कार्यक्रमास उपस्थित होते. उपस्थितांचे आभार सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक धनश्री काटकर यांनी मानले.
कसाही गेला तरी तीन रुपयेच किलो. तर या ऊसाची लागवड करत असताना आपण जमिनीची मशागत करतो आणि पहिलं काम करतो की सऱ्या सोडायच्या. आता किती फुटी सरी सोडली पाहिजे? कोण म्हणते चार सोडलं पाहिजे, कोण म्हणते साडेचार सोडलं पाहिजे, कोण म्हणते पाच सोडलं पाहिजे. पण हे का किती फुटी का सोडलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. आपण आता इकडे किती फुटी सरी सोडतो? चार फूट. समजा रोप लावण करायची आहे, दोन रोपातलं अंतर किती? दीड फूट. चार बाय दीड लावण करायचे असेल एक एकरात रोप किती? सात हजार. एक रोप लावल्यानंतर भरणीपर्यंत त्याला किती फुटवे येतात? भरणी वेळेस जर एखाद्या बेटात तुम्ही ऊस मोजले तर किती फुटवे असतात त्याला? किती गड्ड्यात किती ऊस असतात?